आपल्या निरोगी आरोग्यासाठी पौष्टिक पदार्थांचा समावेश करणे आवश्यक आहे. आज आपण नाचणी या या धान्याची माहिती घेणार आहोत. नाचणीमध्ये कॅल्शियम, लोह, थायमिन इत्यादी पोषक द्रव्ये असतात. मधुमेह आणि आजारी व्यक्तींसाठी नाचणी हे एक सुपर फूड आहे. नाचणी ही गुणाने थंड आहे, पचायला हलकी आहे. पित्त प्रकृतीच्या व्यक्तींसाठी नाचणी हे एक वरदान आहे. नाचणीमुळे रक्तातील साखर नियंत्रित राहते. मेंदू उत्तेजित राहण्यासाठी नाचणी फायदेशीर आहे. कंबरदुखी, जुनाट ताप, अजीर्ण यासारख्या रोगावर नाचणी ही अत्यंत उपयोगी आहे. नाचणीमध्ये नैसर्गिक आयर्न असते, त्यामुळे हिमोग्लोबिन वाढते. अँटीऑक्सिडंट, अमिनो ॲसिड यामुळे नैसर्गिकरित्या आलेला तणाव कमी करते. स्तनपान करणाऱ्या महिलांसाठी नाचणी ही खूप उपयुक्त आहे. ज्या व्यक्तींना मायग्रेनचा त्रास आहे त्यांनासुद्धा नाचणी पोषक आहे. नाचणीला कधीही कीड लागत नाही. नाचणीचं सत्व तुम्ही घेऊ शकता किंवा नाचणीची भाकरीही घेऊ शकता. नाचणी आणि ज्वारी याची मिक्स भाकरीही तुम्ही घेऊ शकता. शरीरातील नायट्रोजनचे प्रमाण समतोल ठेवते, कोलेस्ट्रॉलची लेव्हल कमी ठेवते. नाचणी ही कष्टाचे काम, खेळाडू, लहान मुले यांच्यासाठी खूप उपयुक्त आहे. नाचणीच्या गुणामुळेच तिला जीवनरक्षक मानले जाते. अशा बहुगुणी नाचणीचा समावेश आपल्या आहारात असायलाच हवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, हाईप करा आणि गरजूंना शेअर करा.